मला माहीत नाही.
बरं बाळासाहेब, अं, संभाजी भिडेंनी म्हटलं की मराठ्यांना आरक्षणाची गरज काय? अं, संभाजी भिडे पहिल्यांदा इतकं स्पष्टपणे बोलले, तुम्हाला काय वाटतं? कारण तुम्ही सात
हे प्रत्येकाची मतं आहेत, त्यांनी प्रत्येकाची मतं आपली मांडली, त्याच्यावर प्रत प्रत्येक वेळेस कॉमेंट्स करण्याची गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
बाळासाहेब, नितेश राणे सातत्यानं पोलिसांच्या विरुद्ध बोलतायत, गृहमंत्री काही बोलत नाहीत, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
सरकारने असताना बोलावं की त्यांना पोलिसांचं मनोबळ तोडायचं आहे की काय करायचं आहे. मी आत्ता नवीन काय बोलले त्याची मी बघितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही.
नाही, पोलीस काही करू शकत नाही, तुम्ही ते कार्यकर्त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या मनाने हे करा, म्हणजे या पद्धतीचा त्यांचा प्रत्येक भाषणातला अं, जो रोख आहे तो पोलिसांवर आहे.
काय माहीत नाही, मी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे बोला
सर, आज तुम्ही आज तुम्ही आरक्षण त्याला धर्म असं तुम्ही.
ऐकतच नाही काही गोष्टी. हा, बरोबर आहे. लोक जोपर्यंत धर्मांतर करत नाही.